काय झालं? हा, आता काय झालं तुम्हाला?
तू जाऊ नको ना.
जाऊ नको. हे बघ, आता किती दिवसांनी मी चालले आहो, तुम्हाला माहिती आहे ना?
अगं पण मला सवय नाही ना तुझ्याशिवाय राहायची.
माहिती मला, मला पण तुमची खूप आठवण येईल तिकडे गेल्यावर. पण तुम्हाला सांगू का हो, मम्मी पप्पाला खूप आठवण येते माझी.
अगं पण माझा विचार कर ना. आ
तुमचा विचार करत करतच मी आज इतके दिवस इथे आहे. बरं का, मला तुम्ही एक दिवस पण सोडत नाही. सकाळी सोडता, संध्याकाळी घेऊन येता. आता मी चालली, चार दिवस राहिलं तर तुम
चार एक काम कर ना, तू जाऊच नको. पण जायचं असेल ना तू जा आणि संध्याकाळी लगेच घरी ये.
हे बघा, त्यांच्या पण मनाला वाईट वाटतं ना हो. एक तर मला इतक्या लांब दिलेली, एक तर जाणं होत नाही, जायला दोन तास लागतात. हा, आणि मग त्यांना पण असं वाटतं ना, त्यांची पोरगी त्यांच्यापाशी राहावी चार दिवस का होईना.
अगं पण मला करमणार नाही राहू, तू समजून घे ना प्लीज.
अहो हे बघा, मी येणार आहे ना चार दिवसांनी, मी कुठं जाणार आहे?
बर जाऊ दे, मी राहील कस तरी, पण लवकर ये बरं का तू. हा, चार दिवसाच्या वर एक दिवस राहू नको.
पाच दिवस राहील.
नाही नाही, चार दिवसात या, नाही तर मी हे बघ मी न्यायला येईन तुला, नाही तर मग.
बरं, चार दिवसात येते बरं का.
हा इथं चार दिवस सुद्धा आहे ना मला चार महिन्यासारखे वाटणार आहे.
हम्म, लय शाने, लग्नाच्या आधी कसे राहिले होते.
अगं लग्नाच्या आधी वेगळी गोष्ट होती, आता सवय झाली आपल्याला एकमेकाची.
हम्म चालते.
हा जा.
बरं आता हसा ना, हसा.
हा <laughs> जा लवकर या.
हा हा, चला बाय बाय.
हा आणि फोन करत जा.
हा चालते, मी बाहेरच बॅगी वगैरे ठेवल्यात, मग मी तसंच घेऊन जाते बरं का.
बर बर,
हा तुम्ही घ्या मग काळजी.
हो हो जा.
हा हो हो.
हिला वाटलं लयच प्रेम माझं, असं नाटक करावं लागत आहे. हॅलो पिल्लू, ये बर लवकर आता. गेली बायको. अगं आपल्याला चार दिवस टेन्शन नाही अजिबात आता. हा तू घरी जायचं नाही, इथंच थांबायचं. मग दिवस रात्र मस्त एन्जॉय करू. हा लवकर ये लवकर. हा एक मिनिट सुद्धा व्हायला घालच नाही आपल्याला, पूर्ण चार दिवसाचा फायदा करून घ्यायचा. ठेवू का? हा आत्ता मजा येणार, आता टेन्शन नाही. <laughs> कधी येते काय माहित आता.
ग लय दिवसाचा मित्र आहे माझ्या आणि त्याची बायको गेली बाहेर गावाला. आज मला चान्स भेटलाय भेटायला, खूप मजा येणार आहे. मस्त भेटून घेऊ आम्ही आज. एकटाच असेल, लई मजा येईल. बघ आता कोणी आहे तर नाही.
बाई, मरणाचा पाऊस लागायला लागलाय. <laughs> मी तर ना खूपच खुश आहे. आई आणि बाबा खूप वेळची वाट बघत असतील ना माझे, ते खूप खुश येतील मी येणार आहे म्हणून. अरे बापरे, मी लगेच निघाले. त्यांना फोन करून पण नाही सांगितलं. मस्तपैकी ते जेवण बनवतील माझ्यासाठी. अं, फोन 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 फोन, अरे बापरे, माझा फोन कुठं गेला? हे घरी विसरले का काय? हम्म, घरीच विसरले. तरीच म्हंटल ह्यांनी अजून मला फोन कसा काही नाही केला. एक तर हिथं नाही गेले की लगेच फोन चालू होतात ह्यांचे. चला घरून फोन आणावं लागल. डबलच कुठं नाही कुठं पाऊस नव्हता थांबला तर चाललेले, तर परत पाऊस येईल आता.
किती पाऊस आहे.
ये ये. <laughs>
काय करतोस?
काय नाही, अजून काय नाही.
अरे बाबा, किती पाऊस पडतोय माहिती आहे का?
ये.
दार लावू का?
अगं नको लावू, ये तू.
अरे पण कोणी पाहिलं तर?
अग चार दिवस आहे ना, कुत्रा पण येणार नाही इकडं.
हा. अरे बापरे, असं आहे का?
हा, आपण दोघंच येतो.
आय, ओली झाली साडी माझी सगळी.
ओली झाली?
हो ना.
बदल चेंज करते का?
आहे का साडी?
हा, बायकोची घालते का?
हा, नंतर पाहू आता, जाऊ दे.
हा, नंतर घाल.
हो. <laughs> काय करतोस बसून बसून?
लयच हसायला लागली तू.
मग काय, आता इतक्या दिवसाने तुला भेटते, मग काय खुशी नाही होणार का मला?
सहा महिने झाले असतील आहे ना?
हा, सहा सात महिने झाले बाबा आता.
हम्म?
मग कसं काय अचानक आठवलं?
आता बायको गेली माहेराला, चार दिवस येणार नाही बरं का.
हो,
त्याच्यामुळे आपण फक्त दोघंच आहे तिथं, दिवस आणि रात्र.
म्हणूनच. हो का? अरे बापरे, मग काय इथं थांबून जाऊ का?
<laughs> हा मग घरी जायचं नाही आता, इथंच मुक्कामाला थांबायचं.
अरे बापरे. हा, हो हो, चालेल.
मस्त एन्जॉय करू, टेन्शन नाही कोणाचं, काही नाही.
हम्म, बरं बरं.
हं?
काय चाललंय तुझे आता लाईफ?
काय नाही. तू काय सांगितलं घरी?
घरी मी माझ्या मैत्रीण मैत्रिणीकडे जाते असं म्हटलं मी.
चार दिवस ऐकलं त्यांनी?
हां. हो ना.
बरं झालं बरं का, योग लागतो प्रत्येक गोष्टीला.
<laughs> हम्म, हा.
हं? आता एवढी भारी संधी भेटली ना, संधीचा फायदा करून घेऊ.
काय रे, जेवत नाही का?
काय नाही ना,
किती पतला झालाय. तुझी बायको जेवण मिळवून देते की नाही?
आता तू काळजी घे ना माझी चार दिवस.
<laughs> हो ना, घेते ना.
हा, असं मस्त जाड होईल मग,
हो.
जमल ना?
हम्म.
<laughs> मग बाकी
बाकी काय, बरं आहे.
हम्म, केस माग कर ना, पुढं आले डोळ्यावर, दिसतं का तुला?
दिसतंय ना.
दिसत?
<laughs> हो.
असं माग करायचे केस.
हम्म.
हा, साडी कधी घेतली?
काय नाही रे, जुनी आहे तशी. तू गिफ्ट देणार ना आता मला, नाही का?
अगं जाता नाही ना, तुला पाहिजे तेवढी शॉपिंग करून देतो.
हो का?
हा, जमल ना?
<laughs> हो चालेल. जमेल जमेल, कशाला नाही जमणार.
आणि हे बघ, घराच्या बाहेर निघायचं नाही चार दिवस, इथंच थांबायचं.
हा, घरातच राहायचं.
हो, इथंच जेवायचं, मस्त आराम करायचा.
हो मग, कोणी पाहिलं तर. हम्म.
हम्म?
चालेल, काय जमेल.
जमल ना? <laughs>
<laughs> काय लय गरम लागतोय.
गरम आता तू जवळ आ- तू हॉटे म्हटल्यावर मी ऑटोमॅटिक गरम झालो.
हो मग.
हात गार पडलाय तुझा.
हो ना, पावसात भिजली ना रे.
नाही, होईल थोड्या वेळात गरम.
पण तू पण किती कॉमेडी करतो रे.
हा मग ऐ,
कोण आहे? हा
स- तू तू तू- तू कस काय आली?
काय कशी काय आली? पाणी आले मी इथं.
अगं तुला जायचं होतं ना च- चार दिवस.
हा जायचं होतं ना. हा तुम्हाला ह्यासाठी रिकाम टाइम देऊन जायचं होतं मला.
तू को- कोण आहे मला नाही माहित.
नाही माहिती, हातात हात घेऊन बसताना बरं माहित होतं कोण आहे.
अगं मी नाही घेतला हात, तिनं घेतला होता. मी मी ओळखत नाही.
हा का? तुम्ही नाही ओळखत?
नाही.
काय खोटं बोलायला लागले तुम्ही?
अगं ती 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 कोण आहे? तुम्ही पाहुणे आले ना?
कोण आहे? माहित नाही तुम्हाला कोण आहे ती?
अरे मी
ते ना आपल्या शेजारी पाहुणे आले त्या आणि त्यांच्या घरी साखर नव्हती, मग हे साखर न्यायला आलते.
हा ना, चहाच बनवून द्यायचं ना डायरेक्ट.
शेंगदाणे पण लागत होते त्यांना.
हा साखर चहा पावडर सगळं द्यायचं ना घरातलं.
तेच मी बोलत होतो, म्हणलं साखर देतो तुम्हाला.
ए इकडे इकडे
अगं ब- ब- मी काय म्हणते,
ऐक ना,
इकडे,
अरे
साखर साखर घेऊन जा बरं तुम्ही.
ए हात नाही लावायचं मला, सारखं बाजूला.
अरे अरे ही बायको आहे का तुझी?
इकडे इकडे या.
हा.
ए
अरे मी काय म्हणते, ऐक ना. अरे
काय नाही नाही मारत नाही,
मारू नको, मारू नको.
अ, अ, अ.
धरा धरा
ऐक ना, साखर दे. ऐक ना सोनाली, साखर दे त्यांना, जाऊ दे ना कशाला. हा तुला उश
द्या ना तुम्ही. किती वेळ झाली ही बाया इथे? किती वेळ झालं?
नाही नाही, आता आता झाली, आता झाली, हो आता झाली.
आताच आली? हा मी तिथून सगळी मज्जा बघते, आताच आली तू?
ते काय ना,
तू जाय बरं, साखर घेऊन जाय पटकन. नाही साख
हा हात गरम होईन काय, पाय गरम होईन काय, सगळं गरम करत बसा.
तू जाय, साखर नाही काय नाही आमच्याकडे, जाय.
काय साखरसाठी खोटं बोलू नका, मी मारीन तुम्हाला.
तुला उशीर होईल ना जायला, तुला उशीर.
बरं झाले कुठून मला बुद्धी सुचली, माझा फोन इथं राहिला.
सत्य सत्य फोन राहिला वाटतं तुझा. लाईट आली, थांब. हे बघ मोबाईल इथंच उघडत. हे बघ मोबाईल.
जाऊ का मग? फोन घेतला जाते मी.
हा हा जा.
हा
अ, आपलं
काय माणूस आहे हा, जा कशाला म्हणते.
अरे अरे
अयो मारू नको ना तू, तुझ्यामुळे झालंय बरं का.
माझ्यामुळे काय झालं?
मी म्हणत होतो ना तुला बायको नाही घरी, मला साखरेचा डबा माहित नाही कुठं आहे ते.
बायको नाही घरी आणि तू या घरी बस माझ्यापाशी, हाय का नाही?
तू आरडू नको ना, शांत शांत.
मग दे आता.
आरडू नको काही असं कोणत्या आवड जिंकले काय आरडू नको म्हणताय मला.
मी काय म्हणते, ती साखर दे आता, मला लेट होत.
काय नाही साखर नाही काय नाही.
ती साखरच घालीन तोंडात तुझ्या. तू माझ्या नवऱ्याला घेऊन इथं कशी काय बसली?
ऐक ना.
तुझा संबंध काय माझ्या नवऱ्याला इथं घेऊन?
अरे समजवणार ती बायला लय ओरडते.
ए ते काय समज समजवणार का मला? हा
बरं एक काम कर, चहा पिऊनच जा, चहा पिऊन जा.
हा हा तुला बोलता येतं का?
हा अ- अरे मी म्हणते तुम अरे
बोलता येतं का? हा कुठली पटवली ही? हा पटून पटून नीट तरी पटवची आहे का हिला? थोबाडे का काय काय छमक छल्लो आणि पटवली निसती.
अगं तू तू काही येडी का? तू एवढी भारी बायको माझी आणि अं, मी अशी पटवल का?
ते नसतं का?
तुझ्यापेक्षा भारी किती?
माझ्यापेक्षा भारी आहे का?
भारी नाही का?
हा
ते नसतं का घरात किती जरी चांगलं असलं ना, लोकांना बाहेरच गो खायची सवय असती, तशी तुमची आहे, समजलं ना? अम, मी आता तुम्हाला दाखवते माझी ना सगळं तुम्ही वाटोळं केलंय.
नाही नाही तसं काय नाही झालं.
नाही नाही काय, मी बघा माझ्या आई बापांना फोन लावते की नाही,
मी जाऊ का?
अगं नको ना, फोन नको करू.
आणि मी ना तर तुम तुमच्याशी फारकतच घेऊन टाकणार आहे.
अरे अरे
आणा माझा फोन.
मी जाऊ का?
तुझ्यामुळे झालंय बरं काही.
मी जाऊ का आता?
तू जाऊ नको, इथंच थांब, तुला मी आता दाखवते.
अगं तसं काय नाही, तू समजते तसं खरंच नाहीये काही, आमचं काय नाहीये.
हॅलो मम्मी पप्पा, अ, ये- घरी या ना जरा माझ्या. दिलाय चांगला नवरा बघून दिलाय, वाटोळ केलं सगळं माझं. तुम्ही या घरी. तुमच्या पप्पा कुठे? पप्पा कुठे?
मला नाही माहित.
नाही माहिती, नाही माहिती म्हणून या बायाला घेऊन बसले होते वाटतं घरात.
ते ब ते बाहेर गेले ते.
थांबा ना, फोन आहे ना, फोन आहे नसं माहिती तरी मी माहित करून देते.
अगं ते घरी नाही आहेत दोन चार दिवस, ते पण बाहेर गेलेत.
मग त्यांना आता मी बोलवते.
अरे आपण मित्र आहे, सांग ना तिला, काहीतरी येडीसारखी करते.
अग अगं ते आत्याचे आत्याच्या तिकडे गेले तर
हॅलो ओ मामा, कुठे आहेत तुम्ही?
मी गोठे वय.
गोट्यावर आहे? हे काय माणूस मला खोटं बोलताय, तीन चार दिवस नाहीये तिथं म्हणून.
हा,
आत्याच्या इकडे जायचं होतं त्यांना.
आत्याच्या इथं जायचं, फात्याच्या इथं जायचंय. ओ तुम्ही घरी या पटक्यानी.
आता घरी काय?
घरी काय या, इथं निवाद वाढलाय खावा येऊन.
आता तुम्ही मला गोठ्यावर थांबायला लावलं आणि झोपायला.
झोपाय ना इकडे या, इथं झोपाय येऊन.
हा, काय झोपायचं काय घरी येऊ.
येतं का लवकर? नाही तर मी चालले माझ्या घरी निघून.
बर बर, मी आलो आलो.
हा
हे बघ हाताने काय वाढू नको तू तस.
हाताने नाही मग काय पायाने वाढू का? तुम्ही वाढवलंय, तुम्ही सगळे माझ्या संसाराचा खेळ केलाय.
आग अगं तसं नाहीये काही, तू समजते तसं खरंच नाहीये.
ए तू कुठली आहे ग?
मी मी सांग रे, कुठले?
मला काय माहित तू,
मी तर तुमच्या टेन्शन मध्ये सगळं विसरले.
मला तर तू छमक छल्लच दिसते, कुठली दिसतच नाहीये मला. तू ओळखत नाही, तुम्ही ओळखतच नाही.
मी ओळखत नाही हिला, खरंच नाही ओळखत.
हा काय काय केलं इथं बसून, काय काय केलं सांगा ना, तोंडाने सांगा काय काय केलं तुम्ही?
अगं मी खरं सांगतो, मी खरं सांगतो, विश्वास ठेव, तसं काही नाहीये. मा माझं की लय प्रेम आहे तुझ्यावर.
काय नाहीये?
काय रे, काय चाललंय काय?
कसलं प्रेम आहे?
काय ग बाई,
तुमचा मुलगा बघा बाया घेऊन बसतोय घरात.
काय रे पक्या, कोण आहे ही बाई?
हा ह्यांना कमी पडली ह्यांची बायको.
का हो ये बुवा? काय चौचा चालू?
काय मलाही माहिती नाही हो.
या या घरात या, या दोघं या.
या हे बाई आले काय?
हा फोन केला पुरे ना.
हा का, बरं झालं बरं झालं.
काय झालं?
अहो कोणाच्या गळ्यात घातलं मला? हा
यांच्या घरात
घरात ना बोलला, गळ्यात गळ्यात ह्या माणसाच्या गळ्यात का म्हणून घातलं?
का जावई, काय झालं?
जावं.
काय नाही
हा, आणि ही ही कोण आहे?
यांची आयटम.
इड आ
नाही तसं काय नाहीये.
म्हणजे तसं काही नाही, म्हणजे कसं आहे
लय बा.
हा आता मला काय माहिती हो,
कोण बाई?
अहो यांची आयटम सांगितली ना मी.
असं? तू कुठं गेली होती?
हिला तर मी त्या
हा
तू कुठं होती तेव्हा?
कांगबरोबर पाहत होतो.
अगं बाई मी तुझ्याकडे येत होते ना.
काय ते हे सांगता मला. आपली ओळखच नाही त्या बाईची, तेव्हा आपण कसं काय म्हणा.
मी तेच म्हणते, मामीला बोलवलं नाही, आम्हाला फोन करून का बोलवलं नाही? कुठं गायब झाली?
अगं बाई मी माझा फोन इथं विसरले होते. मी घरातून निघाले, घरातून निघाले, ह्या माणसाने पाच मिनिटं दम नाही काढला. हा एवढे हाऊस का?
जावई हे शोभत का, पटत का? एवढी चांगली बायको सोडून.
अगं बरं झालं माझा फोन इथं राहिला म्हणून माझे डोळे उघडले, मी फोन घेण्यासाठी इथं आलते.
काय वाईट आहे माय पोरीत, काय वाईट आहे? हे ध्यान धरून आणलंय कुठून?
नाही नाही, चांगली आहे बायको, प्रेम आहे माझं लई.
मग हे काय
बायको म्हणू पण नका, तुमच्या तोंडात ना बायको हा शब्द शोभत पण नाही, समजलं ना?
काय हे मग हे कोण आहे? हा ते काय भेटायला मैत्रीण?
ते भेटायला असंच मैत्रिणी.
ही मैत्रीण आहे.
बरं मी काय होतो जय बुवा,
मैत्रीण आहे तिची.
हा.
आम्ही आमच्या घातली पोर दिली, आता पोर घेऊन जातो आम्ही.
मला नाही राहायचं या माणसासोबत, समजलं ना? माझं तुम्ही दोघांनी वाटोळ केलं, तुम्हाला बघून देता येत नाही मला. हा,
अगं काय कोणी काय आता आ- एवढं ख- खोलचं पाहून देतं काय?
मी लव्ह मॅरेज केलं असतं, पळून गेले असतं, तेव्हा तुम्हाला कळालं असतं.
हा
बळबळ घातलंय मला या माणसाच्या गळ्यात.
आता माहित होतं का लग्नानंतर जावं कोण उधळणार आहे?
ऐक ना, चुकलं ना माझं,
माझा हात नका पकडू.
का पाहुणे ही लेकाला काही शिकवत नाही का?
काय झालं येईल बाई, काय झालं येईल बाई?
मला माफ कर.
मी महिन्यापासून मला येईल ना गोट्यावर थांबायला लावले. घरी काय चालत आहे मला कायच माहिती होत नाही.
काय तुम्हाला हाकलून दिलता का मी घरातून हाकलून दिलता?
हा? मला रोज सकाळी संध्याकाळी डबा येतो गोट्यावर.
अहो पण तुम्हाला माहिती ना, सून नाही
हा
ऐ,
आपली घरात, सून
अ,
कोण आहे तू?
जाणार आहे आपली.
मी मी
कुठे निघली?
मला नव्हतं माहिती,
तुमचं यायचं इथं काम आहे का नाही?
जाते ना माझ्या घरी.
मला माहिती नव्हतं. हा तो नवऱ्याला तुलाच माहिती.
निघाली कुठे तू? किती दिवसाचं तुमचं सांग, किती दिवसाचं काय?
आणि ए, तुला तर बघते असे किती बाबांना घेऊन बसली होती तू.
ऐ
हा ग,
किती बाबांना
जावई
नाही,
त्या त्याच्याशीच बोलते मी.
ए थांबा पुरे, ए थांबाय, ए पुरी थांब.
किती बाबा नाहीये.
जावई तुमचे किती लफड
किती दिवसापासून आहे तुझ्या बाबाबरोबर ते सांग लवकर.
लफड किती दिवसाचं आहे?
आम्ही कॉलेजला शिकत होतो ना तेव्हापासून ओळखते.
खरं खरं बोला तर बायको नाही ठेवी, नाही तर बायको तुमची बायको घेऊन जाईल.
ब- त- त- तसं काय नाही, पण
कॉलेज पासून?
तसं काही नाही, खोटं बोलू नका तुम्ही. अजून पण सांगते तुम्हाला, शिस्तीत
मग माय
खरं बोल, खरा
खरं बोला.
तू
खरा बोलला तर मुस्काट पुढे तवाल पटक्यात जायचा नाला जाऊ
आम्ही फक्त बसलो होतो.
अरे बसून काय करत होते?
का.
काय टाळ घेऊन वाजवत होते का इथं?
हा? घरात बाया घालायला लागला का बाया? हा
सांगा लवकर, मी विचारते तुम्हाला, नाही तर मी आत्ताच्या आता निघून जाईल आणि मी लगेच डिवोर्स
हा
अरे तसं
घेईल.
बरं हे बघ, नाही खरं खरं
काही नाही, मी कॉलेजची मैत्रीण आहे त्याची.
ए गप्पे.
सांगतो, खरं खरं सांगतो, तू सोडून नको जाऊ मला प्लीज.
ए अवदाशी का?
हा काय सांगा,
चुकलं माझं, हाय आमचं दोन वर्षापासून.
बा बाय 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 बाई
सांगितलं ना मी आता खरं,
तुम्हाला लाज नाही वाटत हे सगळं करताना?
बर बरं जावई
चुकलं.
बसायला का काय?
जावई तिला पोर सोडतं नाही का होईल ना?
तुला तर काही शरम आहे का नाही?
मला कशाला शरम येईल?
हा
मी मी ते- त्यांच्या संगती आहे ना, मग काय शरम करायची?
म्हणजे मग तुला एवढे अक्कल नाही का त्या बाबाचं लग्न व्हायले?
बॉयफ्रेंड आहे. मला काय माहिती, मी तर खूप खूप वर्षांनी याच्यावर प्रेम करते.
तुला माहित नाही त्याचं लग्न व्हायले?
नाही नाही नाही, मला माहितीच नाही.
अगं आई,
अगं थोडीशी तर काही वाटू दे जनाचे, नाही तर म्हणजे अख्खा गावाला माहितीये.
म्हणजे किती वर्ष झाले? थांबाय कल्ला, किती वर्ष झाले तुमचं प्रेम होऊन?
दो दोन दोन
दोन वर्ष झाले, तिसरं वर्ष आहे.
आणि तिथं म्हणते कॉलेज पासून आहे.
ये ये बा, तुम्ही
मैत्रीण मैत्रीण.
म्हणजे यांचं लग्नाच्या
केसाना गाळा कापला
बर
आधीपासून आहे, लग्नाच्या
केसाना,
बरं, कोणाला कोणाला कोणाचं माहिती राहतं का?
आधीपासून आहे यांचं.
तुमच्या फरचा लपडा अजून काय मग महापुरुष रस्ते लग्न करू?
बरं, कोणत्या आई बापाला माहिती पोराचं लपड आहे?
अजून महापुरुष महापुरुष लग्न झाले दीड वर्ष, तीन वर्षाचं लपड आहे.
तुम्ही सांगा. हा बरोबर,
हम्म
बरं हे बघा, जे झालं ते झालं.
आता कळालं आपल्याला.
बरं काय पोर सर्व
झालं तर झालं, नाही आता मी डिवोर्स देणार आहे.
नाही नाही असं नको करू.
अरे बाबा, मला अशा माणसासोबत कधीच नाही आयुष्य काढायचं माझं.
पोऱ्या काय पोर स्वारे गेला.
हा, माझ्यात काय कमी होती? मी काय कमी केलं? सगळं घर सांभाळलं, तुला सांभाळलं, सगळ्यांना सांभाळलं.
अरे एवढी चांगली बायको असताना तुला हिचा नाद लागलाच कसा?
सोड सोडू नका जाऊ.
हा आधी जरी असलं तर
मी सोडून जाणार आहे.
नाही प्लीज.
हा विचार तेव्हा करायचा होता ज्यावेळेस हिच्यासोबत राहत होते, होतं ना तुमचं लग्नाच्या आधी, मग तेव्हाच सोडायचं होतं. ही लग्नाच्या नंतर काशी करायचीच नव्हती तुम्ही, समजलं ना?
ए बाबा, हा कान पण कान.
ए कान मागच टाकील एक, समजणार नसेल होत ना तर कानात बोळ्या घाल, नाही तर दिनाशी काना माग एक.
हा.
काय इकडे काय करू राहिली
को को
तू? इकडे काय करू राहिली?
साखर नाही
कोणी
मी इकडे आली होती थोडं काम होतं.
कोणी
मा मावस बहीण माझी आली.
हा
ही चालते रंग उधळायला माझ्या नवऱ्या संग.
ही ना तुमची मावस आमच्या जावाई ना
हा
अ,
पार अंथरुणात झोपत होती.
आयटम आहे आयटम.
बाबा तू यासाठी इकडे येते अशी का?
हा मग
हा
अं, दादा ते काय
म्हणजे
का- काय काय
ना, त्यांचे माझे थोडं लफडं होतं पहिल्याने.
तुझ्या लाज वाटते का?
हा
लाज वाटते का? लफडा होता?
सांगते मी एवढे या या बाबाला बी झोपा ना या जावायला.
हा हा का रे?
याच्यात टाका ना.
म्हणजे तू तुम्ही लफडा करले का?
हा
हा हा?
माझं नाही चुकलं काही.
हा? हा?
अयो माझं नाही चुकलं, मला मारू नका.
हा? तुझं चुकलं नाही?
चुकलं नाही.
हा काय काय चालू आहे तुझं?
हा हे काय
त्यांना अजून वाटतंय की त्यांचं काहीच नाही चुकलंय, लपडी करून त्यांचं काही
हा
चक्क माय पोरीची
नाही चुकलं.
नाही नेमकं काय झालं?
फसवणूक केली, फसवणूक
कस काय म- झालं? कस काय पकडलं का कोणी?
अहो मी पकडला, मी
केलीच.
हा हम्म?
माहेरी चाललेले, मी सगळं बॅग बिग घेऊन गेले, मी रस्त्यात अर्ध्या पोहोचले, पाऊस येत होता, म्हटलं पाऊस थांबला निघावं आता. मी सांगून गेले मी चार दिवस चालले म्हणून, आणि फोन माझा इथंच विसरून गेले. मी रस्त्यात त्यांना फोन करायचं म्हणून विसरले, आणि बघितलं तर फोन नव्हता, म्हणून परत घरी आले तर यांचा हातात हात, पाय गरम करतो, हात गरम करतो आणि थोबाड गरम करतो म्हणून.
अरे लाज वाटू दे लाज. हा हिचं लग्न करून दिलं होतं, नवऱ्याजवळ दोन महिने थांबली.
हा पटायला
हा मग तिला
हा
पाहिजे ना.
ये ये गोलू दळायचे होते ना,
हा हा
अय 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 लोकांच्या पुऱ्या नको मारू.
ये गोलू दळायचे होते ना तिला.
हा
हा लोकांच्या पोरी नको.
हा अगं आई, त्या बायाची काय चूक आहे, तिला काय माहित असल?
यानं नांदून गेलं नसेल, यानं नांदून गेलं नसेल.
हा आपलंच नाणं खोट आहे
बरं आता झा- झालं चुकलं.
नाही म्हणजे याच्या याच्यामुळे ना सोडलं का त्या पाहुण्याला?
ना.
याच्यामुळे सोडलं का तू?
हो,
का हो?
हा
याच्यामुळे सोडलं.
पाहुणे तुम्हाला पोराला दाबता नाही येत का हो काही?
पण आपल्या जर कानालाच माहिती नाही बाई, काय करू सांगा बरं,
थांब थांब, मला पाहू दे.
हा
तुम्हीच सांगा. येईन बाई.
बघा याचा फोन चेक करतो किती कॉन्टॅक्ट आहे
हा कोणाचा?
कोणाचा तो?
तुमचे दोघांची.
अ, ब- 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 मी काय म्हणते, फोन दे इकडं.
हा
हा बाय बाय बाय,
मी
ए
इकडे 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 इकडे.
हा
फोन दे इकडं, तुला लय मारी ना मी, फोन दे माझ्या.
नाही तू माराच हिला करा, हिला मारा आता.
जा.
मी दे- दे- काका मावशी नेऊन टाकणार
अहो मी
बघा हो,
आता.
सांगितलं ना हाय जे.
तुम्ही तिकडे मला हात लावायचा नाही, तुमचा हक्क नाही मला हात लावायचा.
बघू बघू. अ, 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 तुझी चूक नाही. या बाय बाय, केना किती मिनिटं टाकले तुझ्याशिवाय मला करमत नाही, मला पप्पी दे, मला माझं पिल्लू.
बापरे डायरेक्ट अशी आहे?
हो एकावन्न कॉल आहे, एकावन्न सकाळ धरून.
का गे ओय
बापरे. हा
ए,
याची पण चूक
पोराने काय
रात्रीच्या दोन दोन
आहे ना.
तिला ना
वाजता तुम्ही हिला
ए,
पण यांना करेल, यांना यांना कॉल करेल
मेसेज करता.
हा कॉल करतो ना मला मस्त.
मग तिने बी काहीतरी केलं असेल ना
अगं आई पण डोकं बघ ना ह्यांचं किती हुशार आहे.
नाही, तिचा एक कॉल येईल नाही, तिचा एक कॉल येईल नाही.
रात्री दोन वाजता मेसेज करता मी झोपल्यावर, आणि मला इथं दिवस दिवसभर माझ्या मागं फिरत बसत्यात.
जावई. हा आता
हा
नाही बर का बर का थांब. ए तुम्ही घाबरू नका आता.
खाली मुंडे न पाताळ दमडे.
मी हिला गेलो ना घरी, इथं तगडं बोर्ड टाकणार डायरेक्ट हिला, डायरेक्ट घरात बसवणार आहे आता मी.
हा
अगं आई मी विचार पण नाही करू शकत कधी असं करणं.
हा
मी इतका विश्वास ठेवला होता, तुला माहिती का, चोवीस तास माझ्या पाशी असतात ते. हा मला करमत नाही, मला हे नाही, मला ते नाही.
अगं बाय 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 काय दोन कर राहिले.
ए, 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 तिचा कला काय हिला ठेवायचं का घ्यायचं घरी?
मी काय म्हणतो, ओ ऐका ना ऐका ना, मी हिला
मला नाही राहायचं या माणसासोबत.
मला चुकलं,
घेऊन जातो पहिले.
हा,
माफ कर मला, मला सोडून नको जाऊ.
हा
नाही, आम्ही पुरला घेऊन चाललो आमचं.
हा
ये बा बाबा चुकलं सर, पोर
ऐक ना, चुकलं.
हा, चुकला शंभर वेळा चुकत का?
सारखा हात सोडा.
नाही नाही बरं का बाई, या अशा नवऱ्याला ना हातच लावून लावून द्यायला पाहिजे
चुकलं.
नाही बा, चला.
बरं का.
काय?
हा
तिच्यासोबतच राहा, तिच्यासोबत आयुष्य करा,
मी चाललो बा पुरला घेऊन.
अहो राहू द्या.
तिच्यासोबत त्यांना लग्न करा.
करायचंय तुला लग्न
मा चुकलं,
ये बा
राहा.
करायचंय?
नाही नाही, पुरला नाही ठेवा.
जे झालं ते झालं ना,
राहू द्या.
ए चले, ए
मी सांगितलं ना चुकलं.
सोन बाई नको जाऊ राय.
चल, आपली आपली पोर घेऊन.
हा.
नाही नाही,
मी कधीच माफ करणार नाही तुम्हाला, समजलं ना ह्या चुकीला?
चल चल.
ये बाई राहू द्या.
नाही नाही, तुमच्या सोन्याचं आहे ना.
आता हिला घेऊन बसा मांडीवर, बसा घेऊन बसा तिला मांडीवर.
बस. नाही नाही, हिला हिला तुम्ही दाखवणार आहे आता, हिला हाणून मारून मी तिच्या नवऱ्याला पाठवणार आहे आता.
हा आता काय काढी? बस ना, बस बस माझ्या जावासोबत बस.
हा नाही नाही, तिचा नवरा आहे ना, तिचा नवरा चक्कर झाली तिची दोन चार माणसाचं.
हा आता मजा कर चांगली, कर मजा.
हम्म
अगं आता त्यांच्या मनासारखंच झालं असेल ना, आता बायको सोडून चालली, आता बोलायला त्यांना तोंड आहे, तूच गेलती म्हणून मला सोडून, आहे का नाही? आता करा हिच्यासोबत लग्न, ना तर ठेवा टाइमपास साठी.
आता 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 बायको बी गेली, लापडेवाली गेली, बस आता हाताने घरी.
अरे चला बाबूराव,
हा
चल ग, चल घरी.
चला चला चला, आपलं आपलं चल.
हा याला तर याला तर लाजच नाही, लाज नाही.
हा
बाया घरात, बाया घरात घालितो बाया.
दादा, मी राहू का त्याच्या संग?
राहा ना, राहा ना, राहा तिकडं.
तुला मर मर त्याच्यासोबत. हा, तुझ्या नवऱ्याला काय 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 सांगू
पाय
अहो
त्याला?
थोबडं बाय कसं
हा
जावायला मारता का?
जाय काय जायला मारतो आरती करू का?
जावाईने लय भारी काम केलंय.
ए बाप्पा लय गुणाचं केलं, करू आरती? थोबड्यावर करून बोलतो अजून.
ठोका ठोका चांगला जावाई. चल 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 निघ बाहेर, निघ
म्हणे आ मारत्या का जावायला,
ए चल, ए ए चला चला चल, निघा
निघ, चल निघ. हिला
मोठा गुणाचा जावई,
निघा.
हिला आणि आता लगेच पिशवी भरायची बरं का, पिशवी भरायची लगेच
मी काय म्हणतो,
जावायची जात म्हटलं
निघायचं.
आता तुम्ही
तर.
हा चल.
बापरे करा हातानं.
थांब ना,
मी नाही थांबणार, हात सोडा, हात सोडा, मला
चुकलं चुकलं माझं.
जा बाई जा, हा सोडा.
नका सांगू तुम्ही.
तुमची माणूस लय झाली. चालली का, चालली का?
बसा रडत बोंबलत घरात, घरात घुसायच्या वेळेत नाही रडू आलं.
त्या बापाच्या गळ्यामध्ये पडू रोड.
ए मुसत्या तोंडाच्या, आता काला रडतो?
सोडून गेली बायको.
सोड गेले, तुला लाज नाही वाटली का मग?
मला काय माहिती लगेच घरी येईन.
घरी ये. अरे पण लाज तुला वा- तो लपडे लपडे होते बाहेर करायचे का घरा परत बोली तू?
आता चुकलं ना माझं, झाली चुकी, मग सोडून जात असते का मग?
हा मग तिला पकडलं तो बायको ना, मग सोडून नाही जायचं. को कोणती बायको आहे अशी सहन करणारी? नवरा जर घरात बायको नसल्या लगे बाय घेऊन बोलितो. हा
नाही, लय प्रेम करीत होती माझी बायको, माझं चुकलं खरं.
हा मग आता बस आता हाताना करीत. हा त्याला महिन्यापासून मी गोठ्या वय त्याला म्हणलं घरी चांगलं व्यवस्थित चालू आहे. त्या सुनान लगेच फोन केला तर सुन म्हणा पहिले मामा घरी या, घरी येऊ मी पाहत होतो, ये राडे.
अहो पण ते टाइमपास करीत होतो मी.
हा आ- लाव कुठं हाताची यायचा नालायक जावा तिची का.
मला त्या टमटम मुळे मग फॉर्च्युनर गेली निघून.
हा तेच बस आता
आपण माझ्यासोबत चला, तुम्ही घेऊन येऊ माझ्या बायकोला, माझ्या बायकोला घेऊन येऊ.
कुठं मी नाही यायला का बघ ते तोही सासू लय रायवळ नको भाऊ.
नाही नाही, मला नका सांगू. चला चला चला, आपण काही करू, हातपाय पडू पण घेऊन येऊ.
नाही.
हा, मी तिच्या पाया पडन. हा, आता खरंच नाही असं कर.